मनेत मनेत जब्दा जब्दा जमा तरी पण आठवणी पाहिजे मनेच्या रूपाने आठवल्या सर्वांच्या आठवणीपती राहील पुणे नगर जिल्ह्यामधून ज्या महिलांना नावलौकिक मिळवलं आपल्या मालकाचं म्हणून पाळण्याच्या माध्यमातून त्यांनी भेट ज्याला खरोखर विठ्ठलाचा कृपा आशीर्वाद होता अशा बैला बैलाच्या निमित्त न ना भविष्य आता परिवार या ठिकाणी बैलगाळा माण्याप्रेमींचा या ठिकाणी जमा झालेला आहे म्हणून मान्या मन्याच्या बाबतीमध्ये प्रत्येक घाटामध्ये वेगवेगळ्या जुगलमध्ये असायच्या काही कायमाला बनमा असेल भंट्या असेल काशी असेल गुरु असेल हिरा असेल चिट्या असेल एक जुगलबंदी राहिलेली त्याच्या आयुष्यामधून एकच जुगलबंदी राहिलेली आहे चिखलीच्या घाटामध्ये सर्वांच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या माध्यमातून असतील किंवा आजोबाबा लागे असतील बाळासाहेब असतील आणि माणिकराव चांगव यांच्या माध्यमातून चिखली ताळगावच्या घाटामध्ये ज्यावेळेस बंटेची आणि मनेची जुगलबंदी झाली मित्रांनो तो घाट कधीच आतमध्ये आला नव्हता परंतु या मध्याने तो घाट काटता बारा सेकंदा तेराचा घाट काटा बारा सेकंद आला अति भूगर्भी होणे नाही आणि आता मध्या परत होणे नाही पण मी पुणे नगर जिल्ह्यातून आलेल्या तमाम गाडी मालकांच्या वतीनं माझ्याकडे सांगण्यासारखं भरपूर आहे परंतु मान्यवर जास्त असल्या कारणामुळे मी माझ्या अनावसर परिवाराच्या वतीनं माझ्या कुटुंबियांच्या वतीनं सर्व मना प्रेमींच्या वती मना प्रेमींच्या वतीनं या मनाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो या ठिकाणी मागतो